नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the speed to care.
कर्ज वसुलीसाठी गेलेल्या दोघांना जबर मारहाण झाल्याची घटना जालन्यात घडली आहे. या प्रकरणात 4 जणांविरोधात कदीम जालना पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
कंपनीने दिलेले थकीत कर्ज वसुलीसाठी गेलेल्या दोघांवर चाकूने हल्ला करून त्यांना मारहाण केल्याप्रकरणी चौघांविरुद्ध कदीम जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही घटना 28 मे रोजी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास घडली. या संदर्भात पोलीस सूत्रांनी दिलेली अधिक माहिती अशी की आप्पासाहेब हरिश्चंद्र मते हे खासगी कंपनीत काम करतात. त्यांच्या कंपनीकडून दुचाकी घेण्यासाठी कर्ज दिलं जात असून येथील मुजाहिद मुजीब मोहम्मद राहणार संजय नगर यांनी घेतलेल्या कर्जाचे 8 हप्ते थकल्याने त्याच्या वसुलीसाठी श्री मते आणि त्यांच्या सहकारी गोपाल दत्तात्रय गावडे हे दोघे बुधवारी जालन्यात आले होते. त्यांनी मुजाहिद मुजीब यांना फोन केला असता त्यांनी वसुलीसाठी आलेल्या दोघांना आक्सा हॉटेल येथे बोलवले. त्या ठिकाणी इतरांना बोलावून घेत मुजाहिद मुजीब मोहम्मद याने श्री मते आणि साथीदार गावडे यांच्यावर हल्ला केला. त्यात एकाने चाकूनही वार केले, मात्र सुदैवाने तो वार हातावर लागल्याने श्री मते यांचा जीव वाचला. या प्रकरणी कदीम जालना पोलीस ठाण्यात मुजाहिद मुजीब मोहम्मद, इम्रान लुकडा, सलमान आणि अन्य एका विरुद्ध भारतीय न्याय संहिता कलम अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती कदीम जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सिद्धार्थ माने यांनी दिली आहे.
रिकव्हरी करण्यासाठी गेलेल्या युवकाला काही धारदार शस्त्रांनी मारहाण झाली, काय घटना आहे?
बरोबर आहे. आप्पासाहेब हरिश्चंद्र मते नावाचे गृहस्थ होते. ते TVS credit society जे आहे फायनान्स करते छत्रपती संभाजीनगरला, तर त्या सोसायटीचे एक मेंबर आहेत ते आणि ते जालना येथे मुजाहिद मुजीब मोहम्मद यांना त्यांनी एक अपाचे नावाची एक मोटारसायकल दिलेली आहे आणि तिचे 8 हप्ते पेंडिंग होते. तर ते 8 हप्ते रिकवर करण्यासाठी संबंधित TVS credit सोसायटीचे आप्पासाहेब मते आणि त्यांचे सहकारी असे दोघं मिळून आले होते. तर संबंधित मुजाहिद मुजीब नावाच्या इस्माने त्यांना म्हणे की सिटी हॉटेलजवळ थांबा, मी तिथे येतो. आणि सिटी हॉटेल तिथं आल्यानंतर त्यांच्याशी हुज्जतबाजी करून कसले पैसे, कशाचे हप्ते राहिले असं म्हणून त्याच्यावर आप्पासाहेब हरिश्चंद्र मते यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांच्या दंडावर मोठी दुखापत पण केलेली आहे चाकूने. आणि त्याच्या प्रकरणामध्ये आमच्या पोलीस स्टेशनला CR number 216/2025 कलम 109 BNS म्हणजे जुनं 307 प्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. आणि त्याच काळात जे आरोपी मुजाहिद मुजीब मोहम्मद आणि इम्रान या दोघांना अटक पण केलेली आहे आणि सध्या PCR मध्ये आहेत. रिकव्हरीसाठी प्रयत्न चालू आहेत. सदर गुन्ह्याचा तपास आमचे API Maske साहेब करत आहेत. माननीय पोलीस अधीक्षक साहेब, माननीय अपर पोलीस अधीक्षक साहेब नोपानी सर आणि SDPO Kulkarni साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सध्या तपास सुरू आहे.
जाफराबाद तालुक्यातील मजाहोरा शिवारातील एका गोडाऊनमधून बनावट DAP खत जप्त करत कृषी विभागाच्या भरारी पथकाने कारवाई केली आहे. या प्रकरणी जाफराबाद पोलीस ठाण्यात कंपनीसह 2 व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जालना जिल्ह्यातील जाफराबाद तालुक्यात कृषी विभागाच्या भरारी पथकाने आज कारवाई केली. जाफराबाद तालुक्यातील माहोरा शिवारात एका गोडाऊनमध्ये असलेला बनावट खताचा साठा या कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी जप्त केला आहे. या प्रकरणात Ujjwal agro chemical and fort company, Bholenath Rameshwar Chhachhariya आणि केशव एकनाथराव सरोदे यांच्या विरोधात विविध कलमांनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बनावट खत साठा करून तो शेतकऱ्यांना विक्री करण्यात येणार होता. मात्र तत्पूर्वीच कृषी विभागाने कारवाई केल्याने या गोरखधंद्याचे पितळ उघड पडले आहे. वयोवृद्ध डॉक्टर रेखा शांतीलाल छाबडा देवदर्शन करून परत येत असताना शोला चौकात अज्ञात चोरट्यांनी बळजबरीने गळ्यातील चेन हिसकावून पोबारा केलाय. या प्रकरणात सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस चोरट्यांचा शोध घेत आहे. सकाळी 7 वाजेच्या दरम्यान वयोवृद्ध डॉक्टर रेखा शांतीलाल छाबडा या आपल्या राहत्या घरापासून जैन मंदिरात दर्शनासाठी गेल्या असता दर्शन करून परत येताना जैन मंदिरातून निघून शोला चौकाकडे पायी येत असताना शोला चौकामध्ये एका मोटरसायकलवर 2 अज्ञातांनी येऊन डॉक्टर रेखा शांतीलाल छाबडा यांच्या गळ्यातील 2-2.5 तोळ्याची चेन साखळी बळजबरीने हिसकावून डॉक्टर रेखा छाबडा यांना जमिनीवर ढकलून मोटरसायकल स्वारांनी पोबारा केलाय. जवळपास अंदाजे 2 लाख रुपये किमतीची सोन्याची चेन चोरट्यांनी ओरबडून पळ काढलाय. या घडलेल्या घटनेसंदर्भात डॉक्टर रेखा शांतीलाल छाबडा यांनी रीतसर सदर बाजार पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद केला आहे. या घटनेचा पुढील तपास सदर बाजार पोलीस करत आहेत.
आपलं नाव सांगा आणि आपल्या काही गंठन वगैरे चोरीला गेलंय, काय घटना घडली आपल्यासोबत?
माझं नाव डॉक्टर रेखा शांतीलालजी छाबडा आहे. मी मोदीखाना राहते, छाबडा हॉस्पिटल माझा दवाखाना आहे. आणि मी मंदिरातून शोला चौकने जात होते तर समोर दोन माणसं आले आणि माझं कंठन ओढलं आणि मला ढकलून दिलं.
किती तोळ्याचं होतं गंठन आपलं?
2-2.5 तोळ्याचं असेल आसपास.
अंदाजे किंमत वगैरे किती असेल त्याची?
आता जे सोन्याचा भाव असेल ते असेल. पण इतक्या पोलीस स्टेशनच्या समोर झालं तर थोडं वाईट वाटतं मनाला.
काय मागणी राहील आपली?
म्हणजे आमच्यासारखे काही गोष्ट नाही त्या सोन्याबद्दल, पण माणसाचं शरीरही काही असतं ना, तर अपेक्षा असते की लवकर मिळावं.
बस, आणखी काही नाही.
सार्वजनिक न्याय नोंदणी कार्यालय तथा सहाय्यक धर्मदाय आयुक्त कार्यालयाकडे जाणारा रस्ता अद्यापही कच्चा, खड्ड्यांनी भरलेला असल्याने अपघातांना आमंत्रण देणारा रस्ता ठरत आहे. वारंवार निवेदने देऊन देखील ही बाब निदर्शनास आणून दिल्यानंतर देखील प्रशासनाने ठोस कार्यवाही न केल्याने नोटरी असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट महेश धन्नावत यांनी आता आक्रमक पवित्रा घेतला असून 1 जूनपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण करण्याचा इशारा त्यांनी दिला आहे. ॲडव्होकेट धन्नावत यांनी 22 एप्रिल रोजी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन त्यात नमूद केले होते की शासकीय ग्रंथालयापर्यंत पक्का रस्ता आहे, परंतु त्याही रस्त्याची अवस्था निकृष्ट असून त्यानंतरचा सहाय्यक धर्मदाय कार्यालयापर्यंतचा रस्ता पूर्णतः कच्चा, खड्ड्यांनी भरलेला आणि धोकादायक आहे. पावसाळ्यात हा रस्ता चिखलमय होऊन दुचाकीस्वार घसरत असल्याने अपघातांची शक्यता वाढते. नागरिक, वकील आणि कर्मचाऱ्यांना अक्षरशः तारेवरची कसरत करत कार्यालयात पोहोचवावे लागते. या समस्येवर मागील वर्षी मानवाधिकार आयोगानेही तात्काळ कार्यवाहीचे निर्देश दिले होते. तर यावर्षी मार्च महिन्यात सहाय्यक धर्मदाय आयुक्त वि. स. मेंढे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना पत्र पाठवून रस्ता समस्येचे गांभीर्य अधोरेखित केले होते. मात्र इतक्या पाठपुराव्यानंतर देखील अद्याप कुठलीही प्रत्यक्ष कार्यवाही झाली नाही. या पार्श्वभूमीवर ॲडव्होकेट धन्नावत यांनी 20 मे रोजी पुन्हा एकदा जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करत प्रशासनाच्या कुंभकर्णी झोपेबद्दल तीव्र नाराजी व्यक्त करून 1 जूनपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण करण्याचा इशारा दिला आहे. ॲडव्होकेट धन्नावत यांच्या या इशाऱ्याची दखल घेत जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी 26 मे रोजी महानगरपालिका आयुक्त, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता आणि जिल्हा ग्रंथालय अधिकाऱ्यांना पत्र देऊन त्वरित कार्यवाही करण्यास सांगितले आहे. मात्र केवळ पत्रव्यवहार नको, प्रत्यक्ष रस्त्याचे काम सुरू करावे, अन्यथा 1 जूनपासून आपले लाक्षणिक अटळ असल्याचा स्पष्ट इशारा ॲडव्होकेट धन्नावत यांनी दिला आहे.
धर्मादाय कार्यालय आहे, ते इकडे जाणारा रस्ताच नाहीये, तर त्यासाठी काही आपण उपोषणाला बसणार आहात का?
मी यापूर्वी एक निवेदन दिलं होतं कलेक्टर ऑफिस साहेबांना की हा रस्ता तयार करा आणि धर्मदाय आयुक्त कार्यालयाने सुद्धा रस्त्याची मागणी केली होती. मानव अधिकार आयोगामध्ये मी गेलो होतो तेव्हा आश्वासन देण्यात आलं होतं की हा रस्ता बांधला जाईल, पण दुर्दैव असा की तो रस्ता फक्त मेन रोडपासून जिल्हा ग्रंथालयापर्यंतच बांधण्यात आला. तोही निकृष्ट दर्जाचा आहे आणि तिथून आपल्या जे सहाय्यक धर्मदाय हार्डली 250-300 फूट मीटरचा रस्ता आहे, तेवढं जर केलं असतं तर त्या कार्यालयात जायला आपल्याला सोयीस्कर झालं असतं, पण तो रस्ता नाही. आणि मी उपोषणाचं पत्र साहेबांना 20 मेला दिलेलं आहे. साहेबांनी सुद्धा PWDला आयुक्तांना पत्र देऊन सांगितलं की या संदर्भात लवकरात लवकर निर्णय घ्या, पण त्यांनी सुद्धा काही निर्णय उदासीनता दाखवलेली आहे, निर्णय काही घेतलेला नाही.
आता पाऊस पाण्याचे दिवस आहे, तिथे लेडीज स्टाफ आहे, लेडीज कर्मचारी आहे, महिला संस्था नोंदणी करा असं लोक सांगतात. मुख्यमंत्री साहेब फडणवीस साहेब सांगत आहे की धर्मदाय कार्यालयाकडून हॉस्पिटल तुम्हाला मुफ्त भेटणार, पण त्या कार्यालयाकडे जाण्यासाठी रस्ताच नसेल तर काय उपयोग याचा? तक्रार द्यायला जायचं कुठं? संस्था नोंदणी करायची कुठे? हा एकतर हा कायदाच रद्द करायला हवा, हा कार्यालय बंद करायला हवा, नसता रस्ता तयार करायला हवा. एकीकडे समृद्धी महामार्गासाठी शेतकरी आंदोलन करत आहे, उपासमारी करत आहे, त्यांच्या जमिनी हसकवून तिथे रस्ता तयार करण्यासाठी शासन प्रयत्नशील आणि हा 250 मीटरचा रस्ता ते तयार करत. आपल्याकडे खासदार साहेब आहे, विरोधी पक्षाचे खासदार आहे, सत्ताधारी आमदार आहे, परत इथे मंत्रिपद आपल्या जिल्ह्याला लाभलेलं आहे, केंद्रीय मंत्रिपद लाभलेलं आहे. पण आपल्या इथे इतकं मोठा व्याप आणि इतकं मोठं राजकीय पॉवर असताना आपल्याला 250 मीटरचा रस्ता करता येत नाही. हा दुर्दैव आहे. आपल्या माय बहिणी आणि ज्येष्ठ नागरिक आहे पडत आहे, पायी जाताना त्यांना त्रास होत आहे. वकील जजेस मंडळी जे बाहेरगावून येतात ते पाहून त्यांना त्या इथे राहावं लागत आहे अडचणीत. आपण स्वतः जाऊन पाहावं, जिल्हाधिकारी स्वतः तिथे 2-3 चक्कर मारावे तर त्यांना माहीत पडेल. मी त्यांना निवेदनही दिलं, प्रत्यक्षात बोललोही, त्यांनी सुद्धा सीओ साहेबांना बोललोय. तिथे फूड अँड ड्रगचं ऑफिस येत आहे. आता जर बघा, मुख्य एवढी शोकांतिका आहे की त्या बिल्डिंगचं महानगरपालिका टॅक्स वसूल करते, तर टॅक्स वसूल करते तर काय सुविधा ते देतात? 1 लाख रुपये काय ते टॅक्स आहे त्या बिल्डिंगला, ते महानगरपालिका आयुक्त साहेब ते घेतात, पण ते म्हणतात का हा रोड बनवण्याचं काम माझा नाही. फूड अँड ड्रगचं जे डिपार्टमेंट आहे त्याला मान्यता प्रमाणपत्र का दिलं? ऑक्युपन्सी सर्टिफिकेट का दिलं? का तुम्ही बिल्डराकडून पैसे खाऊन हे ऑक्युपन्सी सर्टिफिकेट दिलं, किंवा कुणाकडून कोणत्या कॉन्ट्रॅक्टरच्या काम व्हावं म्हणून तुम्ही हा ऑक्युपन्सी सर्टिफिकेट दिलं? तर बिल्डिंगला रस्ताच नव्हता, मुख्य रस्ता बनला नव्हता, मग ऑक्युपन्सी सर्टिफिकेट का दिलं? टॅक्स का घेतात? त्यांना टॅक्स माफ करा, तो कार्यालय रस्ता बांधून देईल. त्यामुळे आयुक्तांनी हे मनावर घ्यावं आणि हे करावं, नाही तर त्यांनी राजीनामा द्यावा आणि नगर विकास मंत्रालयाने सुद्धा राजीनामा द्यावा की आपण 250 मीटरचा रोड बनवू शकत नाही आणि समृद्धीचा रोड कॅन्सल करावा आणि आधी हा रोड बनावा अशी माझी मागणी आहे. आणि मी आता उपोषणाला बसणार आहे. मला जे काही लोक आहेत, संस्थे चालक ज्यांना तिथे जावं लागतात त्यांना सुद्धा मी आवाहन करेल की तुम्ही माझ्या उपोषणामध्ये सहभागी व्हा. आणि मला हे दुर्दैव म्हणावं लागेल की बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली, आम्ही घटनाचे रक्षक आहोत, पण आमच्यावर ही वेळ का आली? कारण आम्ही कोर्टात गेलो, सगळे मंचाकडे गेले, आदेशच झाले तरी त्याचं पालन होत नाही. जसं बाबासाहेबांनी सांगितलं की जे घटना आहे ती जे चुकीच्या हातात राहिली तर त्याचा काही उपयोग होणार नाही. किती चांगली घटना राहिली, चुकीच्या हातात राहिली तर त्याचा नाशच होणार आहे. तसंच प्रकारे आपलं जालना प्रशासन मंत्रालयापर्यंत हे काम चालू आहे. तर मला आशा आहे की आता उपोषण केल्यावर काहीतरी उपाय होईल, नाहीतर मी माझे जीव देईल, पण तो रस्ता झाल्याशिवाय मी गप्प बसणार नाही.
याबरोबरच हे बातमीपत्र इथंच संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news Jalna. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: ICU, NICU, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of 100 with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, CCU, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, 24 तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
Kothari International Dream School, CBSE pattern, शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी प्रवेश देणे सुरू. शैक्षणिक वर्षासाठी LKG ते 9वी पर्यंत ॲडमिशन सुरू.
आमचे वैशिष्ट्ये: जालना शहरातील पहिली हायटेक वायफाय कॅम्पस असलेली इंग्लिश शाळा, डिजिटल क्लासरूम आणि आयपॅड सुविधा उपलब्ध, वातानुकूलित क्लासरूम, बस सुविधा देखील उपलब्ध, क्षेत्र भेट आणि गेस्ट लेक्चर, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास. NCERTच्या धर्तीवर CBSE पॅटर्नची सुविधा उपलब्ध, अनुभवी शिक्षक वृंद, प्रशस्त क्लासरूम आणि प्रशस्त मैदान, रोबोटिक्स आणि कोडिंग यासह अनेक सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध. आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या.
Kothari International Dream School, JES महाविद्यालयाजवळ, देऊळगाव राजा रोड, जालना. संपर्क 9673236007 किंवा 9067791007.
Devgiri English high school, Jalna येथे शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी नर्सरी ते इयत्ता 10वी पर्यंत प्रवेश देणे सुरू. आमची वैशिष्ट्ये: सर्व सुविधांनी युक्त नवीन इमारत, विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी प्रशस्त मैदान, विद्यार्थ्यांसाठी बस सुविधा, उच्च शिक्षित कुशल शिक्षक वर्ग, मर्यादित प्रवेश, वेळोवेळी शैक्षणिक सहलीचं आयोजन. देवगिरी इंग्लिश स्कूलचा 10वीचा 100% निकाल. नेहमीची परंपरा कायम राखत यावर्षी देखील 10वीचा निकाल 100%. आमचा पत्ता: देवगिरी इंग्लिश हायस्कूल, गायत्री लॉन्सच्या पाठीमागे, अंबड चौफुली, जालना. प्रवेशासाठी संपर्क 9623756132 आणि 9028943704 आणि 9371261777.
दादा, हे बेस्ट कॉलेज आहे.
पण आम्ही तर आजोबांच्या काळापासून एकाच कॉलेजमध्ये शिकलो.
पण दादा, या कॉलेजमध्ये ऑलराऊंड डेव्हलपमेंट होते.
बाबा, त्या लंडनच्या कंपनीला नकार कळवला बरं का मी. आणि तुझ्या आर्चरीचं काय झालं?
बाबा, पुढच्या महिन्यात तुमचा मुलगा नॅशनल खेळणार आहे.
पण तुमचं नेमकं कॉलेज कोणतं?
JES College Jalna. Trust matters. Since 6 decades, JES College Jalna.
Sir नमस्कार. इथे कस काय?
हेच ते कॉलेज जिथे माझं स्वप्न पूर्ण झालंय.
Every structure and every activity of JES College leads to an all-round development of students. An esteemed heritage of institutions in Jalna offers education for classes 11th and 12th with arts, science, commerce and MCVC with special emphasis on bifocal courses. Additionally, institution also provide UG program in BA, BSc, BCom and BCA as well. PG program in MA, MSc and MCom align with NEP 2020. It's a legacy of excellence and bright career.